एक लक्षात घ्या, आरक्षण म्हणजे गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. आमच्या दलित समाजांना पंच्याहत्तर वर्ष आरक्षण मिळालेलं आहे. एस पी झाले, कलेक्टर झाले, डॉक्टर, इंजिनियर झाले, पण आजही झोपडपट्ट्यांमध्ये आज आमचा दलित समाज राहतो आहे. हा गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. मागास असलेल्या समाजांना प्रतिनिधित्व देण्याचा हा कार्यक्रम आहे. म्हणून आपल्याला मला विनंती करायचं आहे, फार मोठ्या अडचणीमध्ये आता आपण सापडायला लागलो. एकीकडे ते बाळासाहेब सराटे मुंबईच्या हायकोर्टामध्ये केस लावून बसलेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे सगळे जे ओबीसी त्यांना आरक्षण दिलं ते गैरकानूनी आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून त्यांना ओबीसीच्या बाहेर काढा. आणि दुसरीकडे इकडे आरक्षण आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मध्येच पाहिजे आहे म्हणून अट्टाहास चालला. म्हणजे आम्हाला सगळ्यांना बाहेर काढायचं आहे हायकोर्टाच्या माध्यमातून बाळासाहेब सराटेची केस, आणि इकडे मात्र जे आहे त्यांना सगळ्यांना आरक्षण पाहिजे आहे. काय धंदा आहे, काय चाललंय? आपण सगळ्यांनी शांत राहणार का? काय करायचं?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.